सध्याच्या पाकिस्तान विरोधी युध्दजन्य परिस्थितीत भारताला विजय मिळावा तसंच भारतीय सैन्यासह देशवासियांच्या सुरक्षेसाठी श्री अंबाबाई देवीला आज साकडं घालण्यात आलं. हक्कदार श्री पूजक मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम पार पडला.
पाकपुरस्कृत दहशतवादाची नांगी ठेचण्याच्या उद्देशानं भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर ही मोहीम हाती घेतली आहे. गेले चार दिवस सुरू असलेल्या या मोहिमेमुळं पाकिस्तानचं कंबरडं मोडून गेलंय. अशा युध्दजन्य परिस्थितीत भारताला विजय मिळावा, भारतीय सैन्य आणि देशवासीय सुरक्षित राहावेत यासाठी आज श्रीपूजक मंडळाच्या वतीनं श्री अंबाबाई देवीला साकडं घालण्यात आलं. देवस्थान समितीनंही यात सहभाग नोंदवला. श्री अंबाबाई देवीची यथासांग पूजा, विशिष्ट श्लोकाचा जप आणि विधिवत संकल्प करण्यात आला. यानंतर भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत उपस्थित भाविकांना प्रसाद देण्यात आला. यावेळी केदार मुनीश्वर, सचिन ठाणेकर, मुकुंद कुलकर्णी, नचिकेत जोशी, अजित ठाणेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.